अरे तुम्ही आयुष्याच्या सुविधा द्या, तुम्ही चिरीमिरी वाटायला बंद करा. हे पंधराशे रुपये आमच्या आयुष्याला पुरणार नाहीये. आम्हाला आयुष्याच्या सुविधा पाहिजे. यासाठी या मराठ्यांचा आक्रोश आहे. तुम्ही आयुष्याचं आरक्षण द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील. शेतकऱ्याला आयुष्याच्या सुविधा द्या. करा शेतकऱ्याची कायमची कर्जमुक्ती. ते नाही करणार, पंधराशे रुपये देणार. तुम्ही शेतकऱ्यांना त्याच्या मालाला भाव द्या, त्याला चोवीस तास लाईट द्या, त्याला कायमस्वरूपीचे विदर्भाला, खानदेशाला आणि मराठवाड्याला पाणी द्या. माझा मराठा किंवा शेतकरी एक बी आत्महत्या करू शकत नाही. तुम्ही चिरीमिरी वाटी का आम्हाला आयुष्याचे देत नाही म्हणून तुम्ही पाहता. पुन्हा आता लाडी गुडी लावते पंधराशे रुपये. आता येऊन बघा तो आनंदाचा शिरा, दिवाळीला आनंदाचा शिरा आणते ती. ते भुंग्याने खाल्लेलं डाळ ती पंधरा दिवस झाले भिजायला टाकले आजीनं, तरी निक मावशी तसा घाट मोकळा झाला, भिजलीच नाही. या आनंदाचा शिरा, तो तेलाचा पुडा वाकडा तिकडे झाले, त्याच्यात पांढरं तेल. आमची मावशी ती पुडा फुडी ती कढाईत टाकी, ते सगळं सरपंच संपत, पण ती का पिवळ होत नाही ती. मग काय त्याच्यात देवेंद्र फडणवीस बोंबलून टाकीतोय का काय करतोय? हे असलं नादी लावी तेवढं तर मग शेतकऱ्याच्या मराठ्याचा बांधावर आहे. तुम्ही आम्हाला नादी लावू नका. लोक येड्यात काढायचं बंद करा. धनगरांचं आरक्षण देशात लागलं होतं. कधी नव्हे तो उठाव गोरगरिबांच्या धनगरांनी केला होता. त्यांना आयुष्याचं आरक्षण पाहिजे होतं. एसटीतून आरक्षण मिळालं तर गोरगरिबांचे लेकरं मोठे होतील, त्यांच्या लेकराला जास्तीच्या सुविधा मिळतील म्हणून धनगर पेटून उठला होता. कोण बोलून देवेंद्र फडणवीसांनी चालता चालता आंदोलन मोडून टाकलं. तीच डाव मराठ्यांचं आंदोलन मोडायला सुद्धा वापरला होता. पण इथं खानदानी मराठ्यांचा जातवान पेरलं शेतकऱ्याचं. ते पैसे नको पदर नको मला, आणि पैशाच्या मुळे जमत नाही. पहिल्यापासून सवयच आपल्याला पैशाचं आपलं जमत नाही. तुमचे तरी आंघोळीला कपडे काढले खिसे तपासत असते घरचे नोट भिजल म्हणून. हो, आपण जर कपडे काढले ना आपल्या खिशात कोणीच हात घालीत नाही. त्यांना माहिती आहे खिशात रुपयात नसतो खडकूस आणि याचा कुठं खिसा तपासिता. आपल्याला काहीच नसतंय.
आणि मला यासाठी लावली देवेंद्र फडणवीसनी. आहे का काही कळत आहे का? म्हणजे सत्तर हजारावाला चुट्टे चट्टे बारकुले फुरकुले त्यांचं तिकडे यासाठी लावायची तर माझ्या मागे लावली. ते बिचारा ते कोमायट आहे का काय? हा, ते बिचारा वाचून वाचून मूत्र झालं राव. आता म्हातारपणाला त्याला काय येईल आणली त्याच्यावर. त्याला कधीतरी जीवनात त्याचा इतिहास झाला असता, कधीतरी म्हणला असता मी हीच लोक आत टाकली. त्याने धरून आणला घे सोडून देतो, त्याने धरून आणला घे सोडून देतो. ही असली शाळा यायची आणि यासाठी लावली माया मागे. मी भेट नाही, फक्त तुम्ही साथ आणि एकजूट ठेवा. तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटत. होऊन जाऊ द्या काय व्हायचं ते. मला मी आता स्वीकारलेलं आहे. देवेंद्र फडणवीसने जो ट्रॅप रचलाय त्यात मरण आलं तरी घ्यायला तयार आहे. आणि समाजासाठी लढून उपोषण करून मरण आलं तरी मी ते घ्यायला तयार आहे. शेवटचा शब्द देतो तुम्हाला की मला कितीही त्रास झाला आणि मला किती वेदना झाल्या तरी शेवटच्या मरणाच्या घटना सुद्धा तुमच्याच पायावर मोजणार, पण गद्दारी तुमच्याशी कधीच करणार नाही. माझा जीव जरी गेला मी मात्र ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हटत नाही. नसता हे सरकार जर आपल्याला या राहिलेल्या महिना दीड महिन्यात जर आरक्षण ओबीसीतून नाही दिलं तर सरकारचा सुपडा साफ केल्याशिवाय मराठ्याने मागे सरकायचा नाही. आपल्या घोंगडे बैठकीचा उद्देश मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं. आपल्या आठ नऊ मागण्या त्या आचारसंहिता लागायच्या आत मंजूर करायच्या. आपल्याला राजकारणात जायचं नाही. या घोंगडी बैठकीचा उद्देश मराठ्यांना राजकारणात जायचं नाही, मलाही जायचं नाही, पण नाही दिलं तर आपल्या समोर पर्याय नाही. सत्ता मराठ्यांना काबीज करावीच लागणार आहे. गोरगरीब ओबीसी, गोरगरीब मराठा, मुस्लिम, दलित, गोरगरीब शेतकऱ्यांनी एकजूट राहायचं आणि आपले प्रश्न नाही सुटले तर याला याच्यातून घालवायचं म्हणजे घालवायचं. सावध राहा. जातीच्या वेदना आणि मुलाच्या वेदना उचलू नका. मराठ्यांची हाल होऊ द्यायची नाही. किती आमदार खासदार मंत्र्यांनी अन्याय केला, किती त्रास झाला, मराठ्यांनी एकजुटीला सामना करा. गरीब मराठा प्रचंड शक्ती आहे. गरीब मराठी एकजूट व्हा आणि समोरच्या संकटाचा सामना आपल्याला पुढे करायचा आहे. जाताना पुन्हा एकदा सांगतो, एकजूट फुटून देऊ नका. तुमच्या साथीची आणि आशीर्वादाची आणि साथ देण्याची हीच योग्य वेळ आहे आता. आता फक्त भावनिक होऊ नका. जातीचं लेकरं आणि जात मोठं करण्यासाठी सगळी शंभर टक्के ताकद मराठ्यांनी वापरा, हीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.